आज आपण साखर, गूळ किंवा मग सोडा न वापरता मार्केटमध्ये भेटतो अगदी त्याच चवीचा jeera masala soda बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि याचा आपण अगोदर प्रीमिक्स बनवणार आहोत. हे प्रीमिक्स तुम्ही बनवून 5 ते 6 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवायचे, त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला जिरे घ्यायचे, 1 टेबलस्पून मिरे घ्यायचे. जर तुम्हाला कमी प्रमाणात बनवायचं असेल तर 2 टेबलस्पून तुम्ही जिरे घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये 5-6 मिरे टाकायचे आहेत आणि हे मंद आचेवर व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचे. हाय फ्लेम केली तर जिरे आहेत ते एका साईडनी थोडेसे करपू शकतात, ते एकसारखे भाजल्या जात नाही, त्याच्यासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आपले जिरे आहेत ते बऱ्यापैकी आता भाजलेले आहेत बघा. तर सतत हलवत राहायचं जिरे भाजत आले तर, नाहीतर ते खालच्या साईडनी करपू शकतात. तर हे छान भाजलेले आहेत. त्याच्यानंतर एका ताटात काढायचे आणि थंड व्हायला ठेवायचे. जिरे आणि मिरे आपले चांगले थंड झालेले आहेत. त्याच्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढायचे. हे तुम्ही गरम गरम मिक्सरला फिरवलं तर याचा ओलसरपणा आहे तो आपल्या प्रीमिक्समध्ये येऊ शकतो आणि आपलं प्रीमिक्स आहे ते लवकर खराब होऊ शकतं. याच्यानंतर याची एकदम बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी फाईन पावडर मी याची तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून चाट मसाला टाकायचा आहे. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही चाट मसाला वापरू शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला 1.5 टेबलस्पून याच्यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला प्रीमिक्सचं प्रमाण कमी बनवायचं असेल त्याच्यानुसार काळं मीठ आणि चाट मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. हे आपण परत मिक्सरला फिरवलेलं आहे म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते व्यवस्थित मिक्स होतात. त्याच्यानंतर आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे आणि हे चाळून घ्यायचं आहे, कारण जिऱ्याचे किंवा मिऱ्याचे थोडे मोठे कण राहिलेले असतील तर ते निघून जातील आणि आपला jeera soda बनवताना त्याच्यामध्ये ते येणार नाहीत. ज्यांना आवडत असतील तर ते हे मोठे कणसुद्धा ठेवू शकता. जास्त प्रमाणामध्ये जर मोठे कण राहिलेले असतील तर परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे मी मिक्सर व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये राहिलेले नाही आहेत. तर हे आपण भाजीला वापरू शकता. तर हे आपलं तयार झालेलं आहे प्रीमिक्स. तर हे तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये 5 ते 6 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा याच्यापासून jeera soda बनवू शकता. तर आपल्याला jeera soda बनवण्यासाठी आपण इथे एक ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.25 चमचा जिऱ्याचं प्रीमिक्स टाकायचं आहे आणि याच्यामध्ये आपण साखर किंवा गूळ न वापरता मध वापरणार आहोत. ज्यांना साखर हवी असेल ते साखरसुद्धा टाकू शकतात आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्ही खडी साखर वापरू शकता. खडी साखर टाकल्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये काहीही टाकू शकता. त्याच्यानंतर 3 ते 4 पुदिन्याची पानं टाकायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक हाताने थोडेसे कट करून टाकायचे, असतील तर टाका, नाही टाकले तरी चालतील. त्याच्यानंतर 1 टेबलस्पून याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. 2 लिंबाचे काप याच्यामध्ये टाकलेले आहेत. हे पूर्णतः ऑप्शनल आहेत लिंबाचे काप, फक्त डेकोरेशनचा पार्ट आहे म्हणून आपण त्याच्यात लिंबाचे जे काप आहेत ते टाकलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये एकदम थंडगार असं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं मार्केटमध्ये बबल्स येणारा सोडा भेटतो तसं हवं असेल तर सोडा वॉटर आणायचं आहे आणि ते याच्यामध्ये आपल्याला पाण्याच्या ऐवजी टाकायचं आहे. एकदम सेम टू सेम आपल्या मार्केटसारखी चव येते. नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्हाला तसेच बबल हवे असतील तर त्याच्याऐवजी तुम्ही इथे घरच्या घरी इनोसुद्धा थोडा टाकू शकता. पण हे सगळं करण्यापेक्षा सिम्पली असा जरी तुम्ही jeera soda बनवला तर अप्रतिम चव लागते आणि शरीराला खूप थंडावा देतो. तर एकदा नक्की बनवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे ड्रिंक तुम्हाला खूप आवडेल, खूप टेस्टी आणि झटपट होणार आहे.